दोन हजार पंचवीस जत नगरपालिकेची निवडणूक जाहीर झालेली आहे आणि अर्ज भरण्यास सुरुवात झालेली आहे आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीनं आज माझे चिरंजीव माननीय आयुष्यमान हर्षवर्धन संजय कांबळे यांचा प्रभाग क्रमांक चारमधून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की मी जवळजवळ जत ग्रामपंचायतीचा तीन वेळा सदस्य होतो उपसरपंच होतो सरपंच होतो आणि या माध्यमातून जत शहरातील जनतेची सेवा केली स्वच्छ आणि सुंदर पाणी दिलं गटारी रस्ते दिवापत्तीची व्यवस्था केली सर्वसामान्यांची ग्राउंड लेवलला कामं के केली म्हणून गेले पंधरा वर्ष मी ग्रामपंचायतीमध्ये चांगल्या पद्धतीनं जत शहराचा विकास केला आज माझा चिरंजीव हर्षवर्धन कांबळे हा देखील माझ्या पावलावर पाऊल ठेवून जत शहरातील जनतेची विकासकामे करीत आहे तो पुणे येथे शिक्षण घेऊन आ, आ, आ आला बी एस सी झालेला आहे सिव्हिल इंजिनियर आहे आणि जनरल नॉलेज आहे विकासाची गंगा जत शहरामध्ये पाहिजे ही भूमिका त्याची आहे जत प्रभाग क्रमांक चारमधून त्यांनी जनतेशी वडीलधारी मंडळी असतील माता भगिनी असतील यांच्याशी संपर्क ठेवून विकासकामं करीत आहे आणि प्रभाग क्रमांक चारमध्ये तो सर्वांशी चांगले कॉन्टॅक्ट ठेवलेला आहे त्यामुळं प्रभाग क्रमांक चारमध्ये त्याचा विजय निश्चित आहे आज जत शहरातला तेवीस उमेदवार नगर आहेत नगरसेवक आहेत त्यातला पहिला उमेदवार पहिला अर्ज जत नगरपालिकेचा आहे मला खात्री आहे माझ्या माता भगिनी वडीलधारी तरुण तरून, तरुणी माझ्या हर्षवर्धन कांबळेला मतदान करतील निवडून देतील सेवा करण्याची संधी देतील मी आपल्याला आपल्या माध्यमातून कळकळीची विनंती करतो की माझ्या हर्षवर्धन संजय कांबळेला आपली सेवा करण्याची संधी द्यावी ही नम्र विनंती करून मी या ठिकाणी थांबतो जय भीम नमस्कार नमस्कार जय भीम मी हर्षवर्धन संजय कांबळे आज रिपाईच्याकडून मी माझा उमेदवारी अर्ज दाखल केलो आहे येत्या तीन तारखेला आपली दोन तारखेला मतदान आहे तर त्यानिमित्ताने मी एकच सांगू इच्छितो माझी वडीलधारी मंडळी असतील माता भगिनी असतील तरुण असतील तरुणी असतील तर माझ्या एकच डोक्यात होतं की महिलांसाठी जे मी बोललो आहे आधी पण बोललो आहे की गार्मेंट एक ओपन करणार आहे येत्या वर्षभरात मी माझ्या प्रभागातील प्रत्येक महिला जेवढ्या महिला असतील तेवढ्या सर्वांसाठी मी खुले ते खुले करून देऊन त्यांना तिथे काम लावण्याचं काम मी करणार आहे आणि याच्या व्यतिरिक्त तरुण बांधव असतील जे ज्यांचा मला पाठिंबा आता खूप भेटत आहे माता भगिनींचाही माझा खूप पाठिंबा आहे वडीलधारी मंडळी पण माझ्या बाजूने आहेत तर ह्यांचा सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन मी जे पुढे आधी बोललो की जे सगळे कामं मी करणार आहे आणि गारमेंटचं जे बोललो ते शंभर टक्के मी हा शब्द दिलाय की येत्या वर्षभरात तरुण असतील किंवा महिला असतील सर्वांचा सर्वांना मी ते काम लावण्यास भाग पाडणार आहे आणि हे कसलंही आश्वासन नसून हे सत्य मी करूनच दाखवणार आहे उगंच असं बोललो केलो असं काही कशातलाच भाग नाही आणि प्रभागातील आंबेडकर सेल, सेल, आ, पर, आ, सर्वान सर्वान करन, आ, नगर असेल दत्तकॉलनी असेल मदारी गल्ली असेल परत कैकाडी गल्ली असेल मरगूबाई गल्ली असेल मकांदार गल्ली असेल सर्वांना सर्वांचं सुशोभीकरण हे मी माझ्याकडून करणार आहे नगरपालिकेत गेल्यावर नगरपालिकेत जाऊन मी येत्या कमीत कमी काळात मी इतकं चेहरा मोहरा बदलेन माझ्या वार्डाचा माझ्या प्रभागाचा की अक्षरशः प्रत्येकांना त्याला धक्का बसेल की मी हे कसं काय झालं आणि आश्वासन न देता मी स्वतःहून ते काम खरंच शंभर टक्के पार पाडेन आता येत्या मला या पंधरा वीस दिवसात तुमची खूप गरज आहे मला तुमच्या आशीर्वादाची गरज आहे माझ्या माता भगिनी असतील वडीलधारी मंडळी असतील तरुण बांधव असतील तरुणी असतील तुमच्या सर्वांचा मला आशीर्वाद हवा आहे आणि मला आशीर्वाद देऊन मला मोठ्या मताधिक्याने निवडून द्या हेच मी तुमच्या चरणी मी ही इच्छा व्यक्त करतो आणि तुमचा आशीर्वाद घेऊन मी माझ्या पुढील येत्या कार्याला सुरुवात करतो धन्यवाद जयभेस